महाराष्ट्र राज्याचे वनमंत्री तथा पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आमदार गणेश नाईक यांचा नवी मुंबईतील दुसरा जनता दरबार आज वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात पार पडला. शिक्षण, आरोग्य, नागरी सोयी सुविधा, अन्यायकारक प्रशासकीय कारवाई याबद्दलच्या व अन्य विषयांवर नागरिकांनी आपली निवेदनं सादर केली. यापैकी पासष्ट टक्के निवेदनावर तत्काळ कारवाई करून नागरिकांना दिलासा देण्यात आला. यावेळी माजी खासदार डॉक्टर संजीव नाईक, महापालिका, सिडको, एमआयडीसी, पोलीस, महसूल, परिवहन, वन विभागासह विविध शासकीय खात्यांचे वरिष्ठ अधिकारी देखील जनता दरबारात उपस्थित होते. या जनता दरबारात दोनशे पन्नास नागरिकांनी आपल्या समस्यांचे निवेदने मांडली. त्यापैकी अनेक समस्यांचे तत्काळ निवारण करत उपस्थित संबंधित खात्यांच्या अधिकाऱ्यांना सूचना करून करण्यात आले. अनेक प्रकारांमध्ये वनमंत्री आमदार गणेश नाईक यांनी निवेदनाशी संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांशी दूरध्वनीवरून चर्चा करून उर्वरित समस्या कालबद्धरित्या सोडवण्यात येणार आहे. यावेळी जनता दरबारात महावितरणाचा आंधळा कारभार समोर आला असून वाशीतील कापड व्यापाऱ्याला जवळपास चौदा लाखाचे वीज बिल महावितरणने बजावले आहे. शिवाय बिल न भरल्यास कारवाई करू असा सज्जड दम अधिकाऱ्यांनी दिला असल्याची तक्रार व्यावसायिकाने वनमंत्री गणेश नाईक यांच्या समोर मांडली आहे.
बिल संदर्भात आलो होतो मी. आता आम्हाला अचानकपणे एम एस बी आयचे अधिकारी येऊन आमचा मीटर चेंज केला तो युनियनचा. गणेश वेलफेअर संघ म्हणून तो मरा कपडा मार्केट आहे इथे. आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ नाईक ते अध्यक्ष आहेत तिथे. आम्ही त्यांच्या माध्यमातून काम करतो. आज जनता दरबार येण्याचं कारण एवढंच की आम्हाला न्याय मिळावा बस. आणि तेरा लाख पंच्याहत्तर हजार नव्वद रुपये डायरेक्ट त्यांनी बिल पाठवले आपल्याला. आणि आता दहा तारीख दहा दो तीन पंचवीसपर्यंत भरण्याची त्यांनी आम्हाला ताकीद दिली की भरा बिल म्हणून. काही नाही, नोटीस नाही. आम्ही त्यांना दोनदा लेटर दिलं की आम्हाला एक कसं तुम्ही बिल दिलं त्याचं आम्हाला तुम्ही सांगा कसं दिलं ते बिल. पण त्यांनी काय आम्हाला ते दिलं नाही. तुम्ही येऊन भेटा भेटा असं, तर आम्ही कोणी भेटायला नाही गेलो आहे त्यांना. तिथे आमचा कपडा मार्केट आहे, तिथे आम्ही कपड्याचा मा- हे व्यवसाय करतो.
कपड्याच्या दुकानाचं बिल आहे.
हा बिल आहे. आमच्या गणेश वेलफेअर संघ म्हणून आमचे एक युनियन आहे, त्यांना आम्हाला आपल्याला लाईट पुरवठा केलेला आहे त्यांनी हे पुरवठा. तर त्यांचं म्हणणं आहे की मीटर तुमचा स्लो फिरतोय, प्लेन रिकव्हरी म्हणून त्यांनी आम्हाला असं त्या बिलात लिहिलेलं आहे. तुम्हाला हे बिल दाखवलं ते, त्या बिलात त्यांनी दाखवलं आहे की प्लेन रिकव्हरी म्हणून, प्लेन रिकव्हरी. आणि मी त्या सोबत जोडलं आहे पेपर, त्या बारा महिने आम्हाला कसं बिल आलं आम्ही कसं भरलं आहे, टायमावर भरलेले बिल आहेत आम्ही आमची सगळे त्याच्यात आम्ही त्या नाईक साहेबांना दिले लेटर ते आम्ही आता, आणि आम्हाला न्याय मिळावा बस, बाकी काही नाही.
यावर गणेश नाईक यांनी महावितरणच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत योग्य कारवाई करण्याचा सूचनावजा आदेश दिले आहे.
खरं म्हणजे आजच्या जनता दरबारामध्ये समस्या आल्या आहेत ह्या मॅनमेड प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे मानवाने मानवाकरता निर्माण केलेल्या समस्या जास्त आहेत. पहिला अशी आहे की तिनं चाळीस लोकांना एकच फ्लॅट म्हणजे हेवी डिपॉझिटने दिला, पाच पाच लाख रुपये एकेका घटकाकडून घेतले, चाळीस लोकांकडून. म्हणजे माणसांच्या जीवनशैलीचं सुद्धा कधी आश्चर्य वाटतं. म्हणजे एखाद्या हेवी डिपॉझिटने दिला आणि त्याने अर्धी अमाऊंट दिली असेल तर नाही मिळालं तर दुसऱ्याला दिलं गरज म्हणून आपण समजू शकतो, परंतु चाळीस चाळीस लोकांना एकच खोली हेवी भाड्याने देण्याचे प्रकार हे न समजण्यासारखं. समस्या आहेत. आता मागच्या दरबारापेक्षा आज गर्दी कमी कमी होती, म्हणजे काही लोकांची कामं झाली. आता त्याचा एक परिणाम तुम्हाला सांगतो मी की ज्यावेळेला जनता दरबारात लोक जाऊन तक्रार करणार आणि आपल्याला काम करावं लागणार, त्याच्यापेक्षा आजच काम करून टाकूया ना, अशी अधिकाऱ्यांची सुद्धा मानसिकता बदलते. अरे ॲग्री विथ मी? तेव्हा तक्रार करून परत करायचंच आहे ना, मग आजच करून टाका. आणि कधी कधी काय झालं की माणसाच्या बऱ्याचशा विचारांना त्याने दिशा बदलण्याची गरज आहे की हे हे जीवन नाही, दुसऱ्याला त्रास देऊन दुसऱ्याचा म्हणजे अंत बघून आपण आपलं जीवन सुखी करणं म्हणजे त्याला कोण जीवन म्हणत नाही. म्हणजे अशा काही प्रॉब्लेम्स आहेत की स्वतःच्या स्वार्थाकरता दुसऱ्याला अडचणीत घातलेले बरेचसे प्रकार आहेत. काही काही लोकांना आपली पुटअप करता येत नाही, विषय समजून सांगता येत नाही, परंतु मार्ग निघेल. I am too positive. हे सगळे जे सगळे अधिकारी वर्ग आहेत, म्हणजे कधी कधी राग येतो आपण हाक मारले जर अधिकारी नसला तर आपल्याला वाटतं चला आपण इतकं तन्मयतेने काम करतो म्हणजे तर तो गेला कुठे. परंतु त्याच्या सुद्धा अडचणी, आता कोणाच्या घरचं लग्न आहे, कोणाच्या कुटुंबामध्ये अडचणी आहेत, तर आपण समजून घेतलं पाहिजे. आणि मला विश्वास आहे एक ना एक दिवस येईल की दरबार शून्य माणसाचा असेल. किती I I I am damn hopeful. आता ऑनगोईंग प्रश्न तर निघत राहतील, परंतु अधिकारी वर्गाला सुद्धा सवय पडेल का नाही रे बाबा हे म्हणजे काही काही लोक आता मी मगाशी काही जबाबदार लोकांचे टेलिफोन बंद असतात, त्याला मोबाईल निघाला ना त्यावेळेला विथिन फ्रॅक्शन ऑफ सेकंद लोक मोबाईल उचलायचे. आता चारदा पाचदा रिंग करा तरी नाही उचलत, म्हणजे यांना काही परवा नाही, म्हणजे मालपाणी भरपूर झालं, त्या बोलतो नोकरीतून काढलं तरी आम्हाला काही प्रॉब्लेम होणार नाही. झालं जे बरोबर आहे. एक कशाला काय एक तर बेफिकीर आहेत. तर माझं म्हणणं की बहुतांशी नाईन्टी पर्सेंट अधिकारी वर्ग पेशंटली त्या ठिकाणी बसलेत आणि त्या सगळ्यांचं मला कौतुक करायचं. आणि हे दिवस काय कायमस्वरूपी नाही राहणार. कालाच्या ओघामध्ये जनतेची कामं सगळे आपाप तत्परतेने करतील आणि मग माननीय मोदीजींच्या मनात असलेला सामर्थ्यवान भारत, महाराष्ट्र आता थांबणार नाही, ह्या टॅगलाईनवर माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची एकूण धडपड आणि सगळेच मंत्रिमंडळ आणि सर्व आमदार, सर्व पदाधिकारी आणि सर्व अधिकारी जनतेच्या सुखाकरता प्रयत्नशील आहेत. या गोष्टीचा मला आनंद आहे.